तर नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुमचं असा स्वागत. तर आज शाळेतनच व्हिडिओ होता, कारण आमच्या शाळेत असा आज रानभाजी प्रदर्शन. तर त्याच्यासाठी आमची गँग चाललेली असा खाली. आधी वरनाच बघायला की भाजीवाले बसलेत की नाही, नाही तर वगीच आम्ही खाली जाऊन फिरान फुकटचे येऊचे. तर खरोखर एकदम जोशात काम चालू होता. मग काय, जशी भाजी लावून झाली तसे उतारला आम्ही जिन्यान खाली नि निघाला वय लहान मुलांकडे. तर हय ना, ही बघा एवढी गर्दी असा आमच्या शाळेत, कारण ह्यो उपक्रम ना खरोखर भारीच असा. ह्याच्यामुळे ना लहान लहान मुलांका ना व्यवहार नंतर कळताच, त्याबरोबर त्यांच्यातलं कौशल्य पण समोरच्या कळता. तर ना काय काय मुलंही बघा भाजी लावून मोकळी झाली, जी मोठी होती त्यांनी लहान लहान मुलांची भाजी लावूची होती आणि त्या साईडीन त्यांचे मॅडम त्यांका भाजी लावून द्यायची होती. तर खरोखरच लहान मुलांका प्रोत्साहित पण केला जाता आणि त्यांका प्रोत्साहन पण मिळता. तर सर बघा, हे असत आपल्या शाळेतले मुनगेकर सर, ज्यांनी भाजी लावच्या आधीच भाजी घेऊन मोकळे झालेले असत. उगीच म्हणतात चांगल्या गोष्टी टाइम नको. यांची पिशी भरलेली असा. तर पुढच्या वर्षी तुम्ही पण यावा या रानभाजी प्रदर्शनाक. तर खरोखर भारी उपक्रम असा. तर जसे आपण पुढे जातो ना तसे आपल्याला एक मॉप दुकानं दिसतली, कारण बाजारात हय मोठो भरलेलो असा. जेवढो आपलो शुक्रवारचो बाजार भरत नाही तेवढो मोठो ह्यो बाजार असा आणि गर्दी पण ते एकदम तुफान असा. तर खरोखर ह्या पण मुलांका एकदम आपल्या जोशात ह्या सगळा विकतात आणि बोंबट तर तुमका दाखवते लास्टका किती होती. तर गर्दी तुम्ही बघितच असतालाच, एकदम डेंजर गर्दी होती. आणि जो तो जो तो आपली रानभाजी घेऊन बोंबटीत इकी होतो. तर हे बघा, खरोखर भारी काय काय जण नारळ घेऊन इल्ले आणि हे आता बारक्याक विचारता होय बघ.
नारळ कसो रे? हा? ए, विचार.
नारळाची किंमत विचारला आणि तो बारको म्हणाक लागलो, तुम्ही माझ्याकडे घेवत नको, चला तुम्ही पुढे जावा, पुढे जावा. आणि त्यांनी पाठी पलटल्यानी आमका पिटायल्यान पुढे येतं आणि त्याच्या म्हणण्यानुसार आम्ही निघालो पुढे. आणि तशी बघा सगळी आपापली नारळ, आंबाट बिंबाट तुमका सगळ्या समोर दिसत असतले आणि ह्यांनी काहीतरी घेतात. ह्यांची खरेदी होती मोठी, तू कर मी कर असे करी होते. आणि शेवटी घेतल्यानी का त्या ह्या बारक्याकडनं घेतल्यानी दोन आमटाचे पुडी. तर तिने दिल्यानी आणि हे आता कसे चलतील बघा पुढे. चल, तुझा एक माझा एक, अजून तिसरं कोण वाटेकरी नाही, असे चलत होते. तर हे बघा, हे निसते ना काय उपयोगाचे नाही, हे ना बघतात, हे दुकान लावायचं नाही, हे बारकी करू शकतात ना, तर आपण आम्ही आणि हे पण करू शकत ना. तर हे बघा, ही असा आपल्या हायस्कूलची हा. तर हायस्कूलच्याने ना मॉप आणलेले आणि वेगवेगळ्या प्रकारचे भाजी पण होते आणि हय गर्दी पण जाम होती. तर ह्यो असा आपल्या मित्रमंडळातलो आरव आणि हे भिंगारडे मॅडम, ते त्याच्याकडे घेतात भाजी होत. तर रानभाजी प्रदर्शनात ना खरोखर मजाच होती आणि गर्दी तर जाम होती आणि मॅडमनी घेतलेली आणि काटली.
त्या काटलीन ते मॅडमनी पिशीच भरलेल्यानी. आरव पण खुश, मॅडम पण खुश आणि खुश झालं त्याच्यावर दोन काटली पण घातल्या. चला मॅडमने हात दाखवल्यानी. तर ह्यो बघा आरव, ते काय विचारणार बोलणारच नाही होतो, पण त्याच्या समोरची भाजी दाखवतो, कढीपत्तो, काटली, ओव्याची पानं असा काय ना काय तो घेऊन इलो. खरोखर भारी. मग काय आम्ही निघालो पुढे. जसे पुढे निघावता तसा बघा हय असा आर्या, थांबा तुमका दाखवता. हय बघा. आणि हय मग सांगलाय मॅडम का मॅडम माझी बहीण असा भाजी हय दाबून घेवा. तर ते काय बोलाकच जपा नाही होता आर्या. मग काय आपण बसलेला हय. जसे पुढे गेला तसे मॅडमनी पुढेच्या दुकानात भाजी घेतली, आणि पण आर्याकडे काय भाजी घेऊक नाही, कारण आर्याकडे ती भाजी अवेलेबल नाही होती. तर खरोखरच ह्याच्यामुळे विक्री पण होता आणि व्यवहार ज्ञान पण मिळता. असे उपक्रम ना आपल्या शाळेत मॉप राबवले जातात, म्हणजे भरपूर उपक्रम असतात आणि त्याच्यामुळे खरोखर वेगवेगळ्या ह्याच्यातल्या ना गोष्टीतल्या आपल्या त्याच्यामुळे ज्ञान मिळता. तर असे उपक्रम ना आपल्या भविष्यात खरोखर उपयोगाचे पडतले आणि असे उपक्रम आमच्या गोगटे हायस्कूलमध्ये आवर्जून करतात. ह्याच्यामुळे ना आपलो लय मोठो फायदो होता, तो आपल्या भविष्यात नक्कीच कळता की काय फायदो आलो. आता ह्यो ना लोणचा कसा खपवता तो बघा.
तोतापुरी आंबा वर घेऊन दाखव.
तर तुमका मी मगात जर बोललेलेच व्यवहार ज्ञान मिळता आणि त्याच प्रकारे तुम्ही आता बघलासच कसा काय तो आपल्या समोर सांगत होतो. तर खरोखर एक नंबरच तो आपल्यासोबत बोललो आणि त्यांनी आपल्या व्हिडिओत नाही, व्हिडिओच्या बाहेर म्हणजे व्हिडिओ करूक भेटलो नाही आमका, तर माहिती पण चांगली दिली. आणि ह्यो बघा, ह्यो असा खाकशेतलो आणि ह्यो असा एकदम म्हणजे ओळखीचो. तर ह्याच्याकडे बघा काय काय भाजी आणि पैसे बघा वरच्या खिशात किती असत ते. लगेच बोलले आणि त्याने हात मारलाय. तर ह्यो पण भाजी घेऊन इलो असा आणि ए हो बघा खरोखर भारी. एक यांच्यात ना वेगळं जल्लोष होतो आणि उत्साह तर एक नंबर होतो, काय बोलान तर संपणार नाही अशातली गोष्ट होती. आणि सगळे शिक्षक वर्ग पण यांका मस्तपैकी सपोर्ट करी होते, जेणेकरून यांचा उत्साह वाढत होतो. ते पुढे येलाव तसे आपल्या कुणालने केल्या खरेदी. तर खरेदीसाठी काहीतरी भारीच वस्तू घेतलेल्या. तर मी आधी लांब पळावते आणि व्हिडिओ आता आपलो करी होतो यश. आणि खरोखर आपल्याक ना यशचो जाम सपोर्ट असा आणि गर्दी तर तुम्ही बघितच असतालाच की किती होते. तर वेगवेगळ्या प्रकारची केळी वगैरे पण तुमका दिसतात, लाडू वगैरे पण घेऊन येले असं. आणि गर्दी बघा जेवढी शुक्रवारच्या बाजारात नसतात तेवढी होती. तर जो तो आपलो उत्साह दाखवी होता आणि आपल्या समोरची भाजी खपवीत होतो. आता ह्यो बारकोच बघा.
काय घेऊन कसले मोठ्यान जरा बोल.
तेका तर बोललेलो आम्ही मोठ्यान बोलाक, पण त्याने मोठ्यान खाल्यान. जो काय हसाक लागलो एक नंबरच खरोखर. तर हय ना 100% भाजी एकदम फ्रेश होती. अळवाची पाना आणि ह्या बघा गावठी लोणचा मसाले सगळा काय घेऊन येलेले होते. आणि पूर्ण ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत रानभाजी प्रदर्शन म्हणजे आपल्या भाषेत बाजार. तर खरोखर एक नंबर उत्साह होतो या मुलांचो. त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गोगटे सर हे पण त्यांका त्यांच्या समोरची भाजी घेऊन आणि त्यांका प्रश्न विचारून प्रोत्साहन देत होते. तर खरोखर एक नंबरच वाटा होता आणि खरोखर भारी वाटा होता आणि ह्यो एक नंबर उपक्रम राबवलेलो होतो. तर ना गर्दी पण ना एक नंबरच होती. तुम्ही आंबा तुमका दाखवते ते ती बघा त्या टोकापासून ना आता आता आपण इल्ला. तर सरांनी घेतल्याने यांच्याकडची एक वस्तू तर खरेदी केलेली असा आणि गर्दी बघा किती असा ती. तर गर्दी तर जामच होती आणि त्याचबरोबर हे मस्ती पण करी होती. तर खरोखर भारीच वाटा होता. तर आता आपण फिराया चला. तर मंडळी ह्यो व्हिडिओ स्पेशल आता दाखवीन त्या ह्या व्यक्तीसाठी. तर ह्यो बघा ह्यो असा दिलखुश. तर हे खरोखर ना ह्यो एकदम पोरगो दिसता तसंच एकदम भारी असा. कारण ह्यांनी जेव्हा आम्ही चॅनल ना खोलला, जेव्हा आमचं सबस्क्रायबर 20 होते तेव्हापासून तो आपल्या आता तक सपोर्ट करता. तर मंडळी तुमका मी बोललेलेच की लास्ट का तुमका या लहान मुलांच्या बाजाराचो आवाज दाखवते.
हा चल चालूच आहे.
तर आवाज तुमका ऐकायचो होतो ना, तर आता ऐका.
टेस्ट करू दाखव उघड खावची नाही मग.
काय नाही बाय भारी या. हेंका हेंका पोरिंगा नको रे, याची कळ काढ, याची कळ काढ.
अरे बघतच नाही कसा विचारतात. ये फॉरेनर है.
फिराक ए विचारा. 5 रुपये, 5 रुपये. ए किती रुपये का? 5 काय रुपये? <laughs> भाजी.
तर मंडळी, व्हिडिओ कसो झालो ना नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक सबस्क्राईब चॅनल का करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करूक विसरा नको. तर चला जाता जाता आमच्या शिपाई काकांचा मनोगत ऐका.
काहीतरी सांगा या बाजाराबद्दल, तुमचा मनोगत व्यक्त करा.
पिशवी दोन घे भरल्या माझ्या.
दोन पिशव्या भरल्या.
माझ्या दोन पिशव्या, पडवळ, काटली, हिरवी मिरची, लिंबू अशा सर्व प्रकारच्या मुलांकडनं मी आवडीने घेतो.
या घ्यावा.